Lok Sabha निवडणुकीत महायुतीमधील जागा वाटप अजूनही पूर्ण झालेलं नाही. महायुतीमधील शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यात 7 ते 8 जागांवर वाद आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी अर्ज दाखल करण्याचा 19 एप्रिलचा शेवटचा दिवस होता. त्यापूर्वी रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेवरील भाजप शिवसेनेतील वाद मिटलाय. या ठिकाणी शिवसेनेकडून एक पाऊल मागे घेण्यात आलंय. महायुतीचे उमेदवार म्हणून नारायण राणे यांच्या नावाची घोषणा मंत्री उदय सामंत यांनीच केली आहे. त्यांचे बंधू किरण सामंत यांनी माघार घेतली आहे. यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या हातून दुसरा मतदारसंघही गेलाय. यापूर्वी अमरावतीची शिवसेनेची असलेल्या जागेवरही भाजपकडून नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. किरण सामंत यांनी निवडणूक रिंगणातून माघार घेण्याचा निर्णय जाहीर करताना उदय सामंत यांनी भविष्यात किरण सामंत खासदार होणार असल्याचं म्हटलंय. ते म्हणाले की आम्ही काही काळ थांबणार आहोत. भविष्यात किरण सामंत खासदार असणार आहेत. आता आम्ही सर्व नारायण राणे यांच्या पाठीशी आहोत. महायुतीमध्ये तेढ निर्माण होऊ नये यासाठी आम्ही माघार घेतली आहे. शिवसेनेसाठी कोकण महत्त्वाचा होता, त्यामुळे कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेचा आग्रह उदय सामंत यांनी लावून धरला होता. त्या ठिकाणी त्यांचे बंधू किरण सामंत यांनी निवडणूक लढण्याची पूर्ण तयारीही केली होती. दुसरीकडे नारायण राणे यांनी प्रचार सुरू केला होता. नाव जाहीर झालं नसताना देखील केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी प्रचाराचा धडाका लावला होता. अखेर नारायण राणे यांना उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. त्यामुळे आता कोकणात नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत असा सामना रंगणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.